सर नमस्कार आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे अ कृषी बाजार समिती ही एक उत्कृष्ट दर्जाची कृषी समिती मानली जाते आज आपली बैठक झाली काय काय चर्चा झाली आणि नेमकं काय काय समोर आपलं होईल मी प्रकाश लांजेवार उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सावले आज आमची विशेष सभा होती येणाऱ्या बारा सप्टेंबरला आमची सर्वसाधारण सभा वार्षिक सर्वसाधारण सभा आहे त्या सभेचा आढावा घेण्याकरिता आज आमचे पूर्ण संचालक मंडळ त्यांची आम्ही आज विशेष सभा घेतली त्यांची तयारी आणि त्या सभेमध्ये पूर्ण वर्षाचं आपलं उत्पन्न वाचन करून त्या पाचशे एक बक्षिसाचं वितरणसुद्धा बारा महिने शेतकरी या बाजार समितीमध्ये आपला उत्पादन जो कोणी उत्पादन करतो ही उत्प उत्पादन करतो ते उत्पादन आपल्या बाजार समिती विकतो त्यांना काहीतरी पर बक्षीस द्या द्यावं या नात्याने आम्ही प्रत्येक वर्षी सर्वसाधारण सभेमध्येही बक्षीस वितरण कार्यक्रम ठेवतो त्याबद्दल आज आमची विशेष सभा घेऊन आम्ही त्याची आज सगळ्यांना जिम्मेदारी वाटून घेतील तर कशा प्रकारे जिम्मेदारी वाचली आणि काय काय म्हणजे आता शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत ते संपूर्ण होतील का हो शेतकऱ्यांचे मुद्दे असे की शेतकऱ्यांना बाजारभाव तर आम्ही ठरू शकत नाही जे काही आता सरकारने बाजारभाव ठरले आहेत त्यानुसारच बाजार बाजारभाव आमच्या जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आम्ही आपल्या बाजार समितीमध्ये करतो आणि शेतकरी आमचे जे संचालक मंडळ आहे यांना ज्या लोकांची गैरसोय होऊ नये आलेल्या लोकांचं स्वागत त्यांना जेवणाची व्यवस्था त्यांची बसण्याची व्यवस्था त्यांचं अशी सगळ्यांची समिती आम्ही नेमल्या आणि त्या समितीचे सदस्य म्हणून त्या गठीत करून या समित्या आज त्यांना जिल्हेदारी स्वामी आज सपल्या किती सावळे दिवशी बाजा बाजार समिती किती वर्षाचं उत्पन्न झालेलं आहे आणि बाजारपेठ थोडस शेतकऱ्यांसाठी त्यांचा वेगळा भाव होतो यासाठी आपलं काय सापडत पाऊल लाईल बाजारपेठ आमची पुन्हा वाढवावी याकरिता आम्ही परत आमच्या इथे आता सध्या भाजीपाला मार्केट नाहीये सध्या अनाज मार्केटच आहे आणि कापूस हे मार्केट आहे तर त्याकरिता आम्ही जागा खरेदीचा प्रस्ताव आता शासनाला पाठवला आम्ही जागा खरीदणार आहे आणि भाजी पाला मार्केट सुद्धा आम्ही आपल्या बाजार समितीकडून सुरू करणार आहोत आणि वट्टे जे आहे लिल्ला वट्टे हे सुद्धा कमी पडत आहे तर यांचं सुद्धा बांधकाम आम्ही आता तयार करून एस्टिमेट तयार करून आम्ही पन महामंडळाला परमिशनसाठी त्याची के मागणी केली आहे त्यांच्याकडून परमिशन जर मिळाली ते सुद्धा आम्ही मोठे वट्टे दोन वट्टे बांधण्याचा प्रस्ताव आमचा आहे भाजी बाजारपेठेसाठी जे तुम्ही ओके बनणार आहात किती जागा लागणार आहे किमान आणि किती लोकांना आपण ते वाटप करणार आहे आणि कशा प्रकारे करणार ते सांगा कमीत कमी दोन दीड ते दोन एकरची जागा आम्हाला आवश्यक आहे ते जागा सुद्धा पाहिली आणि त्यांची सुद्धा लिलाव झाला आहे आम्ही लिलाव बोलीमध्ये बोलू आमचे सगळ्यात जास्त लिलाव आहे ती बारा एक परमिशन जोपर्यंत पन्नास महामंडळाकडून येत नाही तोपर्यंत आम्ही ते प्रक्रिया पूर्ण करू शकत नाही आम्हाला जेव्हाही पर्यटन मंडळाकडून परमिशन मिळाली तर आम्ही ते प्रक्रिया जागा खरेदीची करणार आहे आणि त्या जागेवरती वट्टी बांधून जास्तीत जास्त अडथी व्यापारी आहे त्यांना जो आज बहार मार्केटमध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पर्सेंटेज देऊन जो माल इतका लागून लागला त्याच्यावर कुठेतरी आळा घालण्याकरता आम्ही आपल्या अंडरमध्ये जेव्हा भाजी मार्केट सुरू करू तेव्हा शेतकऱ्यांना त्यांचा फायदा देऊ आणि जास्तीत जास्त चांगल्याच तऱ्हेनं शेतकरी आपला माल आपल्या इथे चांगल्या भावा म्हणजे विकल याची आम्ही जिम्मेदारी घेऊ किती बाय किती जे व्होटे राहतील आणि आपण त्याच्यावर काही किती एक अशी रक्कम ठरवलेली आहे की त्यांना आपल्याला या रकमेत द्यायचं आहे आणि काही त्याचा काही किराया राहील किंवा त्यांच्याकडून म्हणजे त्यांना ते संपूर्ण विकण्यात येईल अशी काही प्रक्रिया राहील का नाही ते संपूर्ण विकण्यात येईल किती बाय किती नाही हे तर आमचे आर्किटेक्ट जेव्हा त्याचे इस्टिमेट तयार करतील तेव्हा ते आर्किटेक्ट तयार करतील आम्ही त्यांना आम्ही आपला सेस घेऊ त्यांच्या त्याच्यावर पण आम्ही विकणार नाही आम्ही वर्मान त्यांना विकणार नाही आमचंच त्यांच्यावर वाच राहील आणि आम्ही फक्त त्यांचा सेस घेई व्यापाऱ्यांकडून म्हणजे किराया किराया घेऊ किती टक्के किराया पण त्याचं आम्ही समिती त्याच्यावर आमची जे, जे मासिक सभा असते पूर्ण संचालक मंडळाची त्यामध्ये ठरवू त्यामध्ये सीट घ्यायचं काय घ्यायचं जेव्हा तयार होईल तेव्हा तो तोपर्यंत आम्ही आज नाही सांगू शकत नेमका इतका किराया देऊ म्हणजे नेमकं तुम्ही त्यांच्याकडून एक काहीतरी अशी रक्कम जमा करून घ्याल आणि त्यांना तो म्हणजे किरायात घ्याल रक्कम जमा आम्ही व्यापाऱ्याकडून एक आपली ठेवी म्हणून आम्ही त्यांच्याकडून पहिले व्यापाऱ्यांचे लायसन्स देतो तर ठेवी म्हणून कारण उद्या चालून एखाद्या शेतकऱ्यांचे जर त्या व्यापाऱ्यांनी पैसे दिले नाही तर बाजार समिती जिम्मेदार राहील म्हणून त्या ठेवीमधून त्यांचे आपण पैसे देऊ त्या व्यापाऱ्यांची ठेवी आपण जमा करू पण बाकीच्या आपण कोणतेच पैसे घेणार नाही शेतकऱ्यांना मुद्देमालला भाव मिळत नाहीये आहे तर आपलं काय म्हणणं याच्यावर हे सरकार जे आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोन्ही शेतकरी विरोधी आहे हे माझं तरी आज माझ्या ह्या पुढचे मी बोलत आहे कारण शेतकऱ्यांच्या बद्दल यांनी आता सातबारा पुरा करून ह्या भाषा बोलली शेतकऱ्यांना भाव देऊ केंद्र सरकारने सुद्धा तीन तीन कायदे काढले होते त्यांना मागे घेण्याकरता भाग पाडलं शेतकरी हो आजच्या कंडिशनला शेतकऱ्याबद्दल शेतकरी तर कोणी नाही असं तरी म्हटलं सरकारच्या मध्ये कोणी नाही असं तरी म्हटलं चालल कारण शेतकरी खरोखर हवालदील आहे त्यांना भाव नाही आहे आता तर अमेरिकेच्या टॅरिफ नंतर आपल्या सर केंद्र सरकारने सुद्धा अकरा टक्के आयात शुल्क घटवलं म्हणजे यावर्षी कापसाला भाव बिलकुल सहा हजाराच्या वर राहणार नाही अशी तरी मला अंदाज वाटत आहे पण सहा हजारामध्ये शेतकऱ्यांना कापूस हे पित्त बिलकुलच परवडत नाही म्हणजे शेतकऱ्यांकडून कोणी कुण, बोलणारच नाही एक बाकी कर्जमाफी बद्दल विरोधक बोलत आहे आम्ही करू म्हणाले आमच्या करू तर कधी करू शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यावर ही परिस्थिती खूप बिकट आहे आणि याच्यावर वाचा फोडलाच पाहिजे आणि शेतकरी याच्या मधून कुठेतरी बाहेर निघला पाहिजे आमच्या बाजार समितीकडून एकटा असा आम्ही पूर्ण महाराष्ट्राच्या बाजार समितीकडून ठराव करू सगळ्यांना मिनो आहे जे काही हे सभापती ग्रुप आहे त्याच्यावर आम्ही मेसेज करू की शेतकऱ्याबद्दल आपण सगळ्यांनी सरकारला कुठेतरी माझं भाग पाडलंच पाहिजे की भाव शेतीमाला भाव मिळालाच पाहिजे धान खरेदी विक्री केंद्र जागोजागी आहेत शेतकऱ्यांना त्याचा पण मोठ भाव भेटत शेतकऱ्यांना सरळ त्यांचा माल विकण्यात यावं असं काही आपण सामोर पाऊल उचलणार आहोत का धानाबद्दल तर आमच्या बाजार समितीचा धानाबद्दल आम्हाला काही तेवढं माहिती नाही कारण धान आपल्या आमच्या क्षेत्रामध्ये उत्पादन होत नाही पण जर बाकी ठिकाणी भंडारा गोंदिया अजून चंद्रपूर बाकी ठिकाणी केंद्र आहे त्यांना सुद्धा वेगच्या माध्यमातून आपल्याच माध्यमातून तो की त्यांना बोनस वगैरे किंवा त्यांचा ते हमी भाव हा बरोबर मिळत नाही धानाच्या शेतकरी सुद्धा आज कापसाच्या शेतकऱ्यांनी प्रयोगी सुद्धा असा अहवाल दिलाय आणि कापसाच्या शेतकरी तर सगळ्यात जास्त आहे वर्षाचं कृषी कृषी समृद्धी भागाचं उत्पन्न किती झालेलं आहे सामोर कृषी उत्पन्न समिती त्या उत्पन्नातून आणखी काय काय घडविणार आहे आमचं यावर्षी पूर्ण खर्च वजा आता पाच कोटीच्या जवळ आमदार उत्पन्न झाला आम्ही त्यांचा बँक एफ डी करून त्याचं जे काही व्याज येतो त्याच्यावर हा बाकी कार्यक्रम राबवतो शेतकऱ्यांना जास्तीत जास्त योजना लाभ मिळतील ला, याच्या त्या कार्यक्रमातून आम्ही वर्षभर राबवत असतो शेतकऱ्यांसाठी कृषी उत्पन्न समिती या सावना कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे दहा रुपये जेवण हे ठेवण्यात आलेलं आहे हे हे मनशा कशी राहते आणि कसं सुचलो आपल्याला शेतकरी हा सकाळी पासून आपला कोणत्या ना कोणत्या वाहनाने आपला माल विकायला येतो तर कधी जेवण करून येतो नाही येत मग इथे कधी कधी लिलाव बोलीला वजन काटा करायला कधी कधी खूप वेळ होतो तर त्याला आम्ही पहिले कॉफी आणि बिस्किट चालू केलं होतं पण त्या कॉफी बिस्किटमध्ये त्यांचा कारण कर्ण कधी कधी चार पाच कधी कधी रात्री सहा सातही वाजते काटावर आला तर आम्ही असं सगळ्या संचालक मंडळांनी आणि अध्यक्ष आमचे सभापती महोदयांनी आणि संचालक मंडळाने सगळ्यांनी सह ठरविले की आपण चहा कॉफी बिस्किट देण्यापेक्षा आपण जेवण सुरू करू आणि शेतकऱ्यातून फुकट न देता काहीतरी सेवा शुल्क दहा रुपये घ्यायचे आणि आलेल्या मालावर त्यांचा भेट पासवर जितका माल त्यांनी एक बोला आणला असेल तरी तो त्याचा भागीदारी आणि दहा हो बोरे आणलेच त्याच्या भागीदारी ह्या नात्याने आम्ही दहा हो रुपयामध्ये त्याला पोटभर जेवण सुरू केलं आणि त्याचा खर्च आम्ही बाजार समिती बाकी खर्च बाजार समिती उतरला जेवण त्यांना काय काय बोलणार त्याच्यात वरण भात भाजी पोळी भाजीच बदलत राहील कधी लोक जर कमी असले तर अनुभवकडे सुद्धा आम्ही देतो लोकांची संख्यानुसार जेवण बनवण्यात परत शेतकऱ्याच्या काही योजना सुद्धा आम्ही आपल्या उत्पन्नातून राबवत आहोत शेतकऱ्यांचा जर बैल एखादा शेतकऱ्यांचा बैल पाण्याने वाहून गेला वीज पडून मरण पावला की सर्वदंशाने मरण पावला एक बैल मरण पावला तर आम्ही त्याला दहा हजार रुपयाची मदत देतो तात्काळ आणि दोन बैल जर मरण पावले त्याला पंधरा हजार रुपयाची मदत देतो आम्ही तात्काळ आणि त्याचप्रमाणे आमच्या उत्पन्नामधून या आवारामध्ये विकास रस्ते रोड बनवायचा असाल एक आम्ही आता सध्या आमच्या ऑफिसची इमारत सुद्धा बांधकाम सुरू आहे आणि भाजीपाला मार्केट घेण्याकरिता जागा अपुरी असल्या कारणाने आम्ही जागेच्या सुद्धा आता लिल्ला लिल्लाबोलीमध्ये जागा सुद्धा घेण्याचा प्रस्ताव आमच्या उत्पन्नामधून करण्याचं ठरवलेला आहे